नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल पंचवीस पैलू, तब्बल पंचवीस आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी वीस मिनिटाचा एक असे एकूण चोपन्न एपिसोड्स असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्वज्ञान आणि विशेष म्हणजे आपल्या देशासाठी त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते मी आपल्यासमोर सादर करणार आहे. चला तर पुढे जाऊया. भीमभाष्यच्या या चोवीसाव्या एपिसोडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अलौकिक प्रतिभेचा एक वेगळाच आविष्कार आपल्यासमोर मी सादर करणार आहे. तो म्हणजे जाती व्यवस्थेविरुद्ध योद्धा म्हणून त्यांनी जी कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. याची सुरुवात करताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, खरं तर भीमराव आंबेडकरांनी त्यांना पी एच डी मिळण्यापूर्वीच जो एक शोधनिबंध लिहिला होता त्याबद्दल मी बोलणार आहे. त्या शोधनिबंधाचं शीर्षक होतं भारतातील जाती, त्यांची उत्पत्ती, विकास आणि प्रसार. सादरीकरणाची तारीख होती नऊ मे एकोणीसशे सोळा. नंतर तो एकोणीसशे सतरा साली एका प्रख्यात जर्नलमध्ये प्रकाशित सुद्धा करण्यात आला. या शोधनिबंधाचा मूळ जो गाभा आहे तो मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, खरं तर भीमराव आंबेडकर म्हणतात, जातीसंस्थेचा विषय हा प्रांत हा अज्ञात नसला तरी अजूनही अस्पष्ट राहिलेला आहे.
आजपर्यंत अनेक मोठमोठ्या विद्वानांनी जातीसंस्थेचं मूळ शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे, मोठे परिश्रम घेतलेले आहेत, परंतु जातीसंस्थेची उत्पत्ती अजून कोणालाही पुरती उमगलेली नाही. सुप्रसिद्ध वंशशास्त्रज्ञांच्या मते भारतातील लोकसंख्या ही आर्य, द्रविड, मंगोलियन आणि सिथियन या वंशांच्या मिश्रणानं बनलेली आहे. हे लोकसमूह वेगवेगळ्या दिशांनी आपापल्या भिन्न भिन्न संस्कृतींसह शेकडो वर्षांपूर्वी भारतात आले. त्यावेळी त्यांची राहणी ही भटकी अशा स्वरूपाची होती. यापैकी प्रत्येक टोळी भारतात क्रमाक्रमाने घुसली आणि येथील लोकांशी लढाई करून तिने तिथे आपापला जम बसवला. नित्य संबंध आणि परस्पर व्यवहारांमुळे त्यांच्यात एका नव्या संस्कृतीचा उदय झाला आणि तिच्यात या सगळ्या भिन्न संस्कृती लोप पावल्या. अर्थात या विभिन्न वंशातील लोकांचं भारतीय समाज म्हणून संपूर्ण एकी एकत्रीकरण झालेलं नाही. मात्र जगाच्या पाठीवर इतरत्र कुठेही आढळणार नाही अशी सांस्कृतिक एकता भारताच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आढळून येते. परंतु या एकतेमुळेच जाती व्यवस्थेचं स्पष्टीकरण अधिकच बिकट झालेलं आहे. अनेक विद्वानांनी, आणि डॉक्टर आंबेडकर तिथे सेनार्ट नावाच्या एका फ्रेंच विद्वानाचा दाखला देतात, नेसफिल्ड नावाच्या आणखी एका विद्वानाचा दाखला देतात, सर एच रिस्ले यांचाही दाखला ते देतात आणि आपल्याच भारतीय श्रीधर डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांचाही यांनी जातीव्यवस्थेच्या केलेल्या व्याख्येबद्दल ते बोलतात. या सर्व विद्वानांनी आपापल्या परीनं सादर केलेल्या व्याख्यांची चर्चा करून डॉक्टर आंबेडकर म्हणतात, यामधली कोणतीही व्याख्या स्वयंपूर्ण किंवा बरोबर नाही. भारतीय जाती, डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, भारतीय जाती या सांस्कृतिकदृष्ट्या एकसंघ समाजाचे कृत्रिमपणे लचके तोडून निर्माण केलेले निश्चित आणि स्थिर असे घटक आहेत.
जातीअंतर्गत विवाह हेच जातींचं व्यवच्छेदक लक्षण ठरतं आणि जाती अंतर्गत विवाहाची रूढी भारतात कशी टिकवून ठेवली गेली हे जर आपण स्पष्ट करू शकलो तर आपण भारतातील जातींची जडणघडण आणि उगम याचं स्पष्टीकरण दिल्यासारखं होईल. डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, जाती व्यवस्थेच्या गुहेची जाती अंतर्गत विवाह ही गुरुकिल्ली आहे. भारतीय समाजाव्यतिरिक्त जगातल्या दुसऱ्या कोणत्याही समाजात या पुराण रूढीचे अवशेष विशेषत्वानं आढळून येत नाहीत. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, गटांतर्गत विवाह करणाऱ्या रूढीने गटबाह्य विवाह करण्याच्या रूढीवर मिळवलेला विजय म्हणजेच जातीची निर्मिती होय. जातीमध्ये परावर्तित होऊ इच्छिणाऱ्या लोकसमूहाला त्यांच्यातील स्त्री पुरुषांच्या संख्येमध्ये समानता राखणं हे अनिवार्य ठरतं. लग्न पद्धती टिकवून ठेवायची असेल तर लोकांचा लग्नविषयक अधिकार त्यांना गटातल्या गटात पूर्ण करता आला पाहिजे. अन्यथा गटातले लोक स्वतःच्या गरजा हव्या त्या मार्गानं पुरवण्यास मुखत्यार होऊन आपापल्या गटांच्या मर्यादा ओलांडणं त्यांना भाग पडेल. जातीची समस्या म्हणजे एक प्रकारे समूहातील त्या समूहातील विवाहयोग्य स्त्री पुरुषांच्या संख्येत पडलेली तफावत भरून काढण्याची समस्या. ही जबाबदारी निसर्गावर सोपवल्यास पती पत्नीचा एकाच वेळी मृत्यू झाला तरच तो आवश्यक तो समतोल कायम राहू शकतो. अर्थात हा क्वचितच घडणारा योगायोग आहे. पत्नीच्या आधी जर पतीचं निधन झालं तर स्त्रियांच्या संख्येत एका स्त्रीची भर पडते आणि तिची व्यवस्था लावणं भाग पडतं. नाहीतर जातीबाह्य विवाह करून ती जात कायद्याचं उल्लंघन करील. त्याचप्रमाणे पत्नीचा आधी मृत्यू झाल्यास पुरुषांच्या संख्येत एकाची भर पडते आणि जातीला त्याची व्यवस्था करणं भाग पडतं. अन्यथा जातीबाह्य विवाह करून तो पुरुष कायद्याचा भंग करेल. अशा तऱ्हेने अतिरिक्त पुरुष आणि अतिरिक्त स्त्री यांची व्यवस्था न लावल्यास ते जातीला एक जबरदस्त आव्हान होऊन बसतं, कारण त्यांना नेमून दिलेल्या मर्यादित गटात योग्य जोडीदार न मिळाल्यास ते जाती मर्यादेचं उल्लंघन करून जातीबाह्य विवाह करतील आणि अशा तऱ्हेने जातबाह्य संततीला कारणीभूत ठरतील. थोडक्यात सांगायचं तर स्त्री पुरुषा स्त्री पुरुषांच्या संख्येतील तफावत चार उपायांनी सहजपणे नाहीशी केली जाऊ शकते. पहिला म्हणजे विधवेला तिच्या मृत पतीच्या शवाबरोबर जाळून टाकणे. दुसरा पर्याय वैधव्य लादणे, हा जाळून टाकण्याचाच सौम्य प्रकार. तिसरी गोष्ट, तिसरा प्रकार म्हणजे विधुरावर ब्रह्मचर्यावस्था लादणे. आणि चौथा प्रकार म्हणजे लग्नायोग्य नसलेल्या अल्पवयीन मुलीशी त्याचं लग्न लावून देणे. जातीअंतर्गत विवाह पद्धतीच्या रक्षणासाठी विधवेला जाळून टाकणं आणि विधुरावर ब्रह्मचर्य अवस्था लादणं हे दोन उपाय जातहिताच्या दृष्टीने संशयास्पद असले तरी सा सर्वत्र साधनं म्हणून वापरली जातात. या रूढींना मान्यता मिळावी म्हणून त्यांच्या गौरवाचं तत्वज्ञान निर्माण झालं, कारण आरंभी निरागस लोकांच्या विवेक बुद्धीला या रूढी इतक्या किळसवाण्या, इतक्या भयंकर वाटल्या असतील की त्यांना मोहक रूप देण्यासाठी बरेच परिश्रम घेतल्या वाचून गत्यंतर उरले नसावे. या रूढी उत्कृष्ट आदर्शांच्या रूपात मांडण्यात येत असल्या तरी मूलतः त्यांची प्रकृती साधनांचीच आहे. मांजराचं रूप बदलून त्याला कुत्र्याचं रूप तुम्ही देऊ शकत नाही, तसंच साधनांचं रूपही तुम्ही बदलू शकत नाही. म्हणूनच सती, सक्तीचं वैधव्य आणि बालविवाहाला तुम्ही साधनं समजा किंवा साध्य, मूलतः या रूढी अतिरिक्त पुरुष आणि अतिरिक्त स्त्रिया यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि जाती अंतर्गत विवाहाच्या रूढी शाबूत ठेवण्याच्या दृष्टीने अस्तित्वात आल्या, हे माझे म्हणणे समर्थनीय ठरते. या प्रथांवाचून अंतर्गत विवाह पद्धती कार्यशील राहू शकली नसती आणि अंतर्गत विवाह पद्धतीशिवाय जात ही अस्तित्वात राहू शकली नसती. ज्याने, डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, ज्याने स्वतःभोवती प्रथम मर्यादा घालून घेतली असा वर्ग कोणता? हा प्रश्न अनाठाई वाटला तरी तो तर्कसंगत आहे आणि त्याच्या उत्तरामुळे भारतातील जातींची उत्पत्ती व प्रसार स्पष्ट होण्यास बरीच मदत होईल. परंतु या रूढींचे कठोर पालन आणि उपाध्याय वर्गाने जुन्या संस्कृतीत आढ्यतेने उपभोगलेली सामाजिक श्रेष्ठता हे दोन पुरावे जात या कृत्रिम संस्थेचे ब्राह्मण हेच जनक असून त्यांनीच या अस्वाभाविक रूढींच्या द्वारे तिची जोपासना केली हे सिद्ध करण्यासाठी पुरेसं आहे. देशातील बऱ्याच अब्राह्मण लोकांमध्ये जातीव्यवस्थेचा प्रसार कसा झाला, जातीचा भारतभर प्रसार कसा झाला, या प्रश्नांची स्थिती जातीच्या उगमाच्या प्रश्नापेक्षा अधिक कठीण झाली. सार्वत्रिक समज असा आहे की एक तर भारतीय स्मृतिकारांनी दैवी विभागणी म्हणून भारतातील गरीब जनतेवर जातीप्रथा लादली किंवा भारतीय जनतेत असलेल्या एखाद्या विशिष्ट सामाजिक उत्क्रांतीच्या नियमामुळे जातींचा प्रसार झाला असा विद्वानांचा गैरसमज झालेला आहे. जातीचा फायदा मनूसारख्या कोणीतरी एका व्यक्तीने केला असेल ही कल्पनातीत आहे. जातीचा नियम मनूने तयार केला असता तर त्याच्या मृत्यूनंतर तो जिवंतच राहू शकला नसता असं म्हणण्यात मुळीच अतिशयोक्ती नाही. कारण एका माणसाच्या लेखणीच्या फटकाऱ्यानिशी नम्र होऊन आपली स्थिती जनावरांच्या बरोबरीने नीच करून घेण्यास आणि स्वतः दुःख सोसून दुसऱ्या वर्गाला उच्चतेच्या शिखरावर चढवण्यासाठी कोणता वर्ग तयार होऊ शकेल? ज्याच्या आधिपत्याखाली सर्व जनता आहे अशा जुलमी हुकुमशहाशिवाय कोणीही आपल्या आश्रिताला अशा निखालस अन्याय्य पद्धतीने विभागणी करण्याची परवानगी देऊ शकेल ही कल्पना सुद्धा करता येत नाही. हिंदू समाजव्यवस्था ही जातीच्या चौकटीत मोठ्या चातुर्याने बसवलेली असून शास्त्रांनी जातीसंस्था ही जाणीवपूर्वक निर्माण केलेली आहे असा श्रद्धाळू हिंदूंच्या मनात दृढ विश्वास आहे. एवढंच नाही तर ती चांगलीच असणार, कारण ती शास्त्रांनी नेमून दिलेली आहे आणि शास्त्र चूक कधीच असू शकत नाही असाही त्यांचा समज आहे.
उपदेशानं जाती व्यवस्था निर्माण झाली नाही आणि नष्टही होणार नाही. एखाद्या स्पष्टीकरणाला धार्मिक पावित्र्य बहाल करून त्याला शास्त्रीय रूप देण्याच्या वृत्तीतला ढोंगीपणा दाखवून देण्याचा माझा उद्देश आहे. प्राचीन काळी पुढील प्रमाणे वर्ग होते. ब्राह्मण किंवा उपाध्याय वर्ग, क्षत्रिय किंवा सैनिक वर्ग, वैश्य किंवा व्यापारी वर्ग, शूद्र किंवा शेतकरी आणि मजुरांचा वर्ग. ही वर्ग पद्धती होती. ही गोष्ट विशेषत्वानं लक्षात घेतली पाहिजे. It was a class, he says, not caste. या पद्धतीत व्यक्तींनी पात्रता मिळवल्यानंतर त्यांना वर्ग बदलता येऊ शकत होता. त्यामुळे वर्गातील व्यक्ती बदलत राहत असत. इतिहास काळात केव्हा तरी हिंदूंच्या उपाध्याय वर्गानं सामाजिक संबंधाच्या बाबतीत बाकीच्या जनतेपासून स्वतःला वेगळं तोडून घेतलं आणि श्रम विभागणीच्या तत्वानुसार बाकीच्या जनतेची विभागणी झाली. एका समाजाने अशा तऱ्हेने पोट विभाग पडण्याची प्रक्रिया पूर्णतः स्वाभाविक आहे, परंतु या पोट विभागासंबंधीची एक अत्यंत अस्वाभाविक गोष्ट म्हणजे वर्ग पद्धतीमध्ये पूर्वी जी मुक्त प्रवेश पद्धती होती ती गमावली गेली आणि ते स्वयंमर्यादित वर्ग बनले. त्यांनाच जाती असं म्हणतात. आता प्रश्न असा आहे की प्रवेश बंद करून अंतर्गत विवाह करणारा वर्ग होण्यास त्यांना भाग पाडण्यात आलं की त्यांनी स्व स्वेच्छेने प्रवेशद्वार बंद केलं. काहींनी स्वतः दारे बंद केली तर इतरांना त्यांच्यासाठी दारे बंद असल्याचं आढळून आलं. हे वर्ग स्वयंमर्यादित अथवा अंतर्गत विवाह करणारे वर्ग का बनले याचं कारण म्हणजे ब्राह्मण तसे होते म्हणून. हे माझं उत्तर आहे. अंतर्गत विवाह किंवा प्रवेशबंद पद्धती ही हिंदू समाजात प्रचलित होती आणि ब्राह्मण जातीतून तिची सुरुवात झाल्यामुळे सर्व अब्राह्मण पोट विभागांनी किंवा वर्गांनी अंतःकरणपूर्वक तिचं अनुकरण केलं आणि पाळीपाळीने आणि पाळीपाळीने तेही अंतर्गत विवाह पाळणाऱ्या जातीत रूपांतरित झाले. विभाजनाच्या प्रक्रियेत वाटचाल करीत असताना अनुकरणाच्या या साथीचा संसर्ग सर्वच पोट विभागांना झाला. त्याने सर्वांनाच जातीचे रूप दिले.
या रूढींनी जातींचं संगोपन केलं. इतकंच नव्हे तर हिंदू मनावरती पूर्णपणे कोरली जाईपर्यंत काळाच्या ओघात सतत साथ दिली आणि आज त्यांच्यामुळेच कुठल्याही आधारा वाचून हिंदू मनात जाती टिकून आहेत. आज जातीला बिनबुडाच्या श्रद्धेशिवाय दुसऱ्या कुठल्याही टेकूची गरज उरलेली नाही. हिंदू समाजात एखाद्या जातीचा सामाजिक दर्जा, सती, सक्तीचं वैधव्य आणि बालविवाह या रूढी ती जात ज्या प्रमाणात पाहते त्यानुसार वेगवेगळा ठरतो. म्हणजे पहा की ब्राह्मणांपासून असलेल्या अंतरानुसार वेगवेगळ्या जाती वेगवेगळ्या प्रमाणात या रूढींचं पालन करतात. ज्या जाती ब्राह्मणांना अगदी जवळच्या आहेत त्यांनी तीनही रूढींचं अनुकरण केलं असून त्याचं कठोरपणे पालन करण्याचा ते आग्रह धरतात. ज्या जाती ब्राह्मणांना कमी जवळच्या आहेत त्यांनी सतीचं वैधव्य आणि अल्पवयीन मुलीचा विवाह या दोन रूढींचं अनुकरण केलं आणि इतर काही दूर असलेल्या जातींनी केवळ बालविवाहाच्या रूढीचं अनुकरण केलं. फार दूर असलेल्या जातींनी फक्त जाती पद्धतीवरील श्रद्धेचं अनुकरण केलं. आपल्यासमोर उपस्थित केलेल्या तीन रूढींच्या मदतीने ब्राह्मण वर्गाने सर्वप्रथम जातीची रचना सुरू केली. इतर वर्गातील रूढींचे अस्तित्व केवळ उसनवारीचं आहे. जातीपद्धतीच्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक नियमांना ज्यामुळे धोका पोहोचतो अशी कोणतीही नवी गोष्ट जात चालू देऊ शकत नाही. त्यामुळे जातीतील बंडखोर सभासदांना जातीच्या बाहेर हकललं जाण्याचा धोका असतो. जाती बहिष्कृत लोक नवी जात निर्माण करतात, त्याला कारण हिंदूंचं मनच तसं आहे हे नव्हे. जर दुसऱ्या जातीचे लोक त्यांना समावेश करून घेण्यास तयार नसले तर बहुधा हे लोक एखाद्या वरच्या जातीचं नम्र सदस्यत्व पत्करण्यास तयार असतात. परंतु या जाती या द्वार बंद केलेल्या संस्था असून त्यांचे परस्परात जाणीवपूर्वक संगनमत असते, त्यामुळे बहिष्कृतांना नवीन जात बनवणं भाग पडतं. नवनवीन वर्ग जातीच्या चौकटीला आव्हान देणारे कोणत्याही पायावर आधारलेले वर्ग यांत्रिक प्रक्रियेने सतत जातींमध्ये रूपांतरित होत जातात व जातींची संख्या भरभरून वाढत जाते. डॉक्टर आंबेडकरांच्या मते ते शेवटी म्हणतात आपल्या शोधनिबंधामध्ये की पाश्चात्य पंडितांनी जाती व्यवस्थेत वर्णाला, जे रंगाला अनाठाई महत्त्व दिलेलं आहे. वर्णासंबंधी त्यांच्या मनात आधीच वर्णद्वेषाची कल्पना असल्यामुळे जाती व्यवस्थेतही तोच प्रमुख दुवा असला पाहिजे अशी त्यांनी सहज कल्पना करून घेतली. परंतु यापेक्षा अधिक खोटी गोष्ट असूच शकत नाही. इथे डॉक्टर आंबेडकरांचा शोधनिबंध संपतो. वयाच्या केवळ पंचवीसाव्या वर्षी विद्यार्थी दशेत असताना, डॉक्टरेटचा अभ्यास करत असताना, पी एच डी डिग्रीचा अभ्यास करत असताना तरुण भीमराव आंबेडकरांनी हे जे मूलगामी चिंतन केलं आहे त्याला तोड नाही असं मला वाटतं. आणि पुढे त्यांच्याकडून जे महत्कार्य घडलं, जाती अंताबद्दल जे त्यांच्याकडनं संशोधन घडलं, त्याची सुरुवात या शोधनिबंधापासून झालेली दिसते. मित्र हो, आजचं हे सत्र आपण इथेच थांबूया. परंतु जाण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करू इच्छितो, जर ही ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, ती शेअर करा आणि ती सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद. नमस्कार.